नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला नाश्त्याचा प्रकार करून दाखवणार आहे. तर उपमा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी रवा घेतलेला आहे, सपाट वाटी रवा आहे. तर तो चांगला भाजून घ्यायचा मस्त. मी थोडंसं तूप टाकते किंवा तेल टाकलं तरी चालेल. चांगलं खमंग भाजून घ्यायचा मस्त, बारीक गॅसवर, मोठा करायचा नाही गॅस. आणि जरा जाडच रवा घ्यायचा, बारीक रव्याचा एवढा होत नाही, छान चिकट होतो, हा कसा सुटसुटीत होतो मस्त. तर उपम्यासाठी जाड रवाच घ्यायचा. बघा आता मस्त रवा भाजलेला आहे, खमंग एकदम, आणि कलर पण थोडा चेंज झालेला आहे. तर एक 5-7 मिनिटातच भाजतो मस्त रवा, जास्त वेळ लागत नाही. मस्त भाजलेला आहे. आता मी काढून घेते आणि याच कढईमध्ये करणार आहे उपमा. त्याच्यासाठी मी छोटे छोटे 2 कांदे घेतलेले आणि अर्धा टोमॅटो घालणार आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा मस्त, आणि मोठा असेल तर एक एक घेतला तरी चालेल. मी छोटे छोटे 2 घेतलेले, बारीक चिरून घेतला आहे. आणि अर्धाच टोमॅटो घालणार आहे, अर्धा ठेवणार आहे बाजूला. 3-4 मिरच्या घ्यायच्या आणि मी मटार घेतलेला आहे थोडासा, फ्रोझन मटार आहे. आणि कढीपत्ता घ्यायचा, कढीपत्ता जरा जास्तच घ्यायचा, याच्यामध्ये छान लागतो कढीपत्ता. आणि मिरच्या पण मी बारीक चिरून घेते. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. तेल किंवा तूप, तुम्ही तूप पण टाकू शकता, पण उपमा आहे त्याच्यामुळे मी तेलच टाकणार आहे. मोहरी टाकायची, जिरे टाकायचे थोडे, आणि इथं चणा डाळ आणि इथं उडदाची डाळ घेतलेली थोडी थोडी, अर्धा अर्धा चमचा आहे, ते पण टाकायची. चांगलं परतून घ्यायचं मस्त, थोडीशी लालसर होऊ द्यायची डाळ. कढीपत्ता घालायचा. आणि टोमॅटो कांदा घालायचा आता, मिरची सगळं मी एकत्रच घालते. तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही भाज्या, गाजर वगैरे घालू शकता, तुम्हाला आवडतात त्या भाज्या. आता मटार टाकते, धुवून घेतलेला आहे.
जिरं टाकायचं आणि शेंगदाणे टाकायचे, भाजलेले शेंगदाणे हे चांगलं परतून घ्यायचं मस्त. तुम्हाला हळद घालायची असेल तर हळद घालू शकता, मी काय हळद नाही घालणार आहे याच्यात. हे भाजलेला रवा आहे तो टाकायचा, मिक्स करून घ्यायचं मस्त आणि मीठ घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं. परत 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. थोडासा ओला नारळ टाकायचा, मी मस्त खिसून घेतलेला आहे नारळ खवून, तो पण टाकायचा. त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते उपम्याला. आणि गरम पाणी ओतायचं. आणि थोडा वेळ झाकण ठेवायचं 5 मिनटं. आता 5 मिनिटानंतर उघडायचा. किती मोकळा झालेला आहे एकदम. आणि 1 चमचा साजूक तूप टाकायचं वरून आणि कोथिंबीर टाकायची. मस्तपैकी आपला झटपट उपमा तयार झाला बघा. आणि खायला पण खूप पौष्टिक आहे. मंडळी, उपमा तयार आहे आपला. किती मस्त झालेला आहे बघा, सुटसुटीत आणि झटपट, एकदम झटपट झालेला आहे. त्याच्यामुळं नक्की करून बघा आणि पोटभरीचा आहे. तर खूप छान रेसिपी आहे नाश्त्याची. तर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.